नमस्कार, DREAM STUDY या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण केंद्रीय shikshak patrata pariksha दोन हजार अकरा पेपरमधील बाल विकास व शिक्षण शा शास्त्र या विषयातील काही प्रश्न अभ्यासणार आहोत. चला तर आपण लगेच सुरुवात करूया. प्रश्न एक, प्रतिभाशाली होण्याचा हा संकेत नाही. पर्याय आहेत एक एकाग्रता, दोन सृजनात्मक विचार, तीन दुसऱ्यासोबत भांडणे, चार विचारांमध्ये नाविन्य. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दुसऱ्यासोबत भांडणे. दुसरा प्रश्न, विशेष गरजा असणाऱ्या बालकाच्या शिक्षणासाठी उपलब्ध करून दिली पाहिजे. पर्याय आहेत एक विशेष शाळेमध्ये विशेष शिक्षकाकडून, दोन सर्वसामान्य मुलांबरोबर, तीन विशेष शाळेत विशेष बालकांसाठी विकसित पद्धतीद्वारे, चार विशेष शाळेत. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, विशेष शाळेत विशेष बालकांसाठी विकसित पद्धतीद्वारे. पुढचा प्रश्न, आकलनाला उपयुक्त व सेवक आनंदी प्रक्रिया बनविण्यासाठी डॅश डॅश यासाठी जागृत व्हावे. एक प्रतिसाद देण्यासाठी तांत्रिक भाषेचा वापर करणे, दोन वेगवेगळ्या विद्यार्थ्यांमध्ये तुलना करणे, तीन विद्यार्थ्याला बुद्धिमान किंवा सामान्य विद्यार्थ्यांची उपमा देणे, चार शैक्षणिक आणि सहशैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्याला विविध क्लुप्त्यांचा वापर करणे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, शैक्षणिक आणि सहशैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्याला विविध क्लुप्त्यांचा वापर करणे. पुढचा प्रश्न आहे, डिस्लेक्सिया कशाशी संबंधित आहे? एक व्यवहारासंबंधीच्या समस्याशी, दोन मानसिक समस्याशी, तीन गणितीय समस्याशी, चार वाचन समस्याशी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, वाचन समस्याशी. नंतरचा प्रश्न, शिक्षण क्षेत्रात अभ्यासक्रम शब्दावली डॅश डॅश याविषयी संकेत देतात. एक वर्गात वापरले जाणारे पाठाचे साहित्य, दोन शिक्षण पद्धती किंवा शिकविले जाणारे विषयवस्तू, तीन शाळेचा संपूर्ण कार्यक्रम ज्यात विद्यार्थी दररोज अनुभव प्राप्त करतो, चार यापैकी काही नाही. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, शिक्षण पद्धती किंवा शिकविली जाणारी विषयवस्तू. पुढचा प्रश्न, प्राथमिक वर्गात शिक्षणाची क्रीडा पद्धत यावर आधारित आहे. पर्याय एक शिक्षणाच्या समाजशास्त्रीय तत्वावर, दोन, शारीरिक शिक्षणाच्या कार्यक्रमाच्या तत्वावर. तीन, अध्यापन पद्धतीच्या तत्वावर. चार, वाढ व विकासाच्या मानसशास्त्रीय तत्वावर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वाढ व विकासाच्या मानसशास्त्रीय स्त्रीय तत्वावर. पुढचा प्रश्न, एक बालक भूतकाळातील समान परिस्थितीत केलेल्या अनुकरणाच्या आधारावर नवीन स्थितीत विषयी अनुकरण करतो, हे कशाशी संबंधित आहे? एक, अध्ययनाचा सज्जतेचा नियम. दोन, अध्ययनाच्या समानतेचा नियम. तीन, अध्ययनाच्या परिणामाचा नियम. चार, अध्ययन प्रक्रियेच्या दृष्टिकोनाचा नियम. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, अध्ययनाच्या समानतेचा नियम. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला असेच सीटेट परीक्षेसंदर्भात काही प्रश्न हवे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.